प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
नाशिक येथील शासकीय विश्रामगृहावर व्हाईस ऑफ मीडिया पत्रकार संघाची बैठक पार पडली. सदर बैठकीत येवला तालुका अध्यक्ष किरण ठाकरे यांची जिल्हाध्यक्षपदी एकमताने निवड करण्यात आली. यामुळे तालुकाध्यक्षपद रिक्त झाल्याने येवला तालुका पत्रकार संघाची बैठक नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष किरण ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. सदर बैठकीत ज्येष्ठ पत्रकार शब्बीरभाई इनामदार यांची बिनविरोध तालुकाध्यक्षपदी निवड करण्यात आली. तसेच व्हॉईस ऑफ मीडिया येवला तालुका पत्रकार संघाची कार्यकारिणी देखील घोषित करण्यात आली. हितेश दाभाडे कार्याध्यक्ष, उपाध्यक्षपदी दीपक उगले, सागर वाघ, प्रवीण खडांगळे तर सरचिटणीसपदी सय्यद कौसर, संघटकपदी सुनील दोनबळे, अनिल पटेल, सहसंघटक विठ्ठल गोसावी यांची कार्यवाह तर अय्यूब शाह यांची खजिनदारपदी निवड करण्यात आली. याप्रसंगी मोहन कुंभारकर, सचिन शिंदे, जाकीर शेख, अनिल वाघ, शकील शेख, डिजिटल विंग आणि महिला विंग पदाधिकारी उपस्थित होते. निवडीनंतर आपल्याला मिळालेल्या संधीचं सोनं करून पत्रकार संघ तसेच पत्रकारांना योग्य न्याय देण्याचा प्रयत्न करू, अशी ग्वाही नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष किरण ठाकरे आणि तालुकाध्यक्ष शब्बीरभाई इनामदार यांनी दिली. न्यूज लोकतंत्र 18साठी अय्यूब शहा, येवला.